महिलांना ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या वेळेला त्यांनी त्यांचं कार्य कर्तृत्व दाखवून दिलं आहे. देशात थोर महिलांची परंपरा आहे आणि त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊनच अभिनव महाराष्ट्र घडत आहे. महाराष्ट्र कधीही थांबणार नाही. तो वेगाने जाण्यासाठी लाडक्या बहिणींचा पाठिंबा राज्याला आहे. केंद्र सरकार असो व राज्य सरकार त्यांनी नेहमीच महिलांना प्राधान्य दिले आहे असे कौतुक उद्गार आमदार संजय केळकर यांनी काढले. यावेळी आमदार पुढे म्हणाले की, नोकरी बरोबरच कौशल्य देखील विकसित करा. सुरुवातीला तुम्हाला टेबल खुर्चीची नोकरी मिळणार नाही, परंतु कुठेतरी नोकरीची सुरुवात केली पाहिजे. कोणत्याही कामाची आपल्याला लाज वाटता कामा नये. जे काम मिळेल ते करून स्वतःचे विश्व निर्माण केलं पाहिजे. सुरुवात करा आणि कामाला लागा. स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपण अनेक नोकऱ्या उपलब्ध करू शकतो असे सांगत ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी होतकरू तरुणांचा युवा प्रशिक्षण योजनेत सहभागी करून त्यांना प्राधान्य द्यावी अशी मी शासनाला मागणी केल्याचं यावेळी केळकर यांनी सांगितलं. मावळी मंडळ शाळेत जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि विविध संस्थांच्या माध्यमातून पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी 50हून अधिक कंपन्या, 20हून अधिक महामंडळांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पद्मश्री उदय देशपांडे म्हणाले की, मल्लखांब हा अस्सल मराठी खेळ आहे. विविध आसने करू शकतो. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त व्यायाम देणारा एकमेव प्रकार म्हणजे मल्लखांब असं सांगत समर्थ, सशक्त, सुदृढ भारत निर्माण करायचा असेल तर आरोग्य चांगले कमवावे असा सल्ला त्यांनी तरुणांना दिला. नोकरी मिळावी असं प्रत्येकाला वाटते, परंतु नोकरीबरोबरच कौशल्य देखील अंगीकारा जेणेकरून रोजगार मिळेल असा सल्ला त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र शासनाचं कौशल्य विकास विभाग आणि या ठिकाणच्या आमच्या 2-3 सहभागी संस्था यांच्या माध्यमातून आम्ही आज मावळी मंडळाला रोजगार मेळावा आयोजित केला आहे आणि जवळजवळ 450-500ची नोंदणी तर ऑनलाईनच झालेली होती. 31 कंपन्या आत्ता आलेल्या आहेत, अजून 4 कंपन्या अधिकच्या जॉईन झालेल्या आहेत आणि 8 महामंडळं देखील या रोजगार मेळाव्यामध्ये उपलब्ध आहेत. मला वाटतं ही एक फार मोठी चांगली संधी आहे होतकरू तरुण तरुणींना. महिला दिनाचं औचित्य साधून हे आम्ही रोजगार मेळावा आयोजित केला आहे आणि मला खात्री आहे की शासनाची ही भूमिकाच आहे की जो जो म्हणून नोकरी करू इच्छितो त्याला निरनिराळ्या माध्यमातून, स्वयंरोजगाराच्या माध्यमातून असेल किंवा अशा प्रकारे कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन किंवा रोजगार मेळावे घेऊन त्यांना रिकाम्या हाताला काम देणं आणि हे आज या ठिकाणी आपण करतो आहोत. मला वाटतं शेकडो तरुण तरुणींना आजच्या या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून निश्चितपणे नोकरी उपलब्ध होईल किंवा स्वयंरोजगाराचं देखील त्यांना साधन जे आहे ते उपलब्ध होईल.